इयत्ता_पाचवी, विषय परिसराभ्यास भाग 1. पाठाचे नाव आहे सार्वजनिक सुविधा आणि माझी शाळा. आज आपण या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न 1, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. यातील प्रश्न अ, सुविधांचा वापर आपण टिंबटिंब केला पाहिजे. उत्तर आहे जबाबदारीने. पुढील प्रश्न आ, आपली शाळा म्हणजे आपले घराबाहेरचे टिंबटिंब असते. उत्तर आहे जग. पुढील प्रश्न ई, शाळेच्या जडणघडणीत टिंबटिंब वाटा असतो. उत्तर आहे समाजाचा. प्रश्न 2, पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. यातील प्रश्न अ, महत्त्वाच्या सार्वजनिक सेवा कोणत्या आहेत? उत्तर, पाणी पुरवठा, वीज पुरवठा, आरोग्यसेवा, शिक्षण, वाहतूक इत्यादी महत्त्वाच्या सार्वजनिक सेवा आहेत. प्रश्न आ, सार्वजनिक व्यवस्था कशी निर्माण होते? उत्तर, सार्वजनिक सेवा या सेवा देणाऱ्या संस्था आणि सेवा उपभोगणारे आपण सर्व लोक यांची मिळून सार्वजनिक व्यवस्था निर्माण होते. प्रश्न ई, प्रत्येक मुलामुलीचा कोणता हक्क आहे? उत्तर, शाळेत जाऊन शिकणे हा प्रत्येक मुलामुलींचा हक्क आहे. प्रश्न 3, पुढील प्रश्नांची 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. यातील प्रश्न अ, आपण कोणकोणत्या सार्वजनिक सुविधांचा उपयोग करतो? उत्तर, आपण पुढील सार्वजनिक सुविधांचा उपयोग करतो. 1. बस, रेल्वे, विमान, रिक्षा, टॅक्सी इत्यादी वाहतूक सुविधा. 2. टपाल सेवा, दूरध्वनी अशा संपर्क सेवा. 3. अग्निशमन, पोलीस, बँक, नाट्यगृहे, बागबगीचे, पोहण्याचे तलाव इत्यादी आवश्यक व मनोरंजनाच्या सार्वजनिक सुविधा.
प्रश्न आ, शाळेत शिक्षक पालक आणि माता पालक संघ का असावेत? उत्तर 1. शिक्षक पालक व माता पालक संघांमुळे शिक्षक व पालक यांच्यात संवाद होऊ शकतो. 2. शाळेच्या विविध उपक्रमात पालकांचा सहभाग वाढवता येऊ शकतो. 3. या संघांमुळे शाळेच्या समस्या सोडवता येऊ शकतात. तसेच विद्यार्थ्यांच्या अडचणी व अपेक्षा पालकांना शिक्षकांपुढे ठेवता येतात. म्हणून शाळेत शिक्षक पालक व माता पालक संघ असावेत. प्रश्न 4, काय होईल ते लिहा. यातील प्रश्न अ, मुला मुलींना शिक्षणाचा समान हक्क दिला नाही तर? उत्तर, मुला मुलींना शिक्षणाचा समान हक्क दिला नाही तर 1. प्रामुख्याने मुलींचे शिकण्याचे प्रमाण खूप कमी होईल. 2. अल्पशिक्षित व निरक्षर महिलांचे प्रमाण वाढून त्यांची प्रगती खुंटेल. 3. समाजाचा समतोल विकास होणार नाही. प्रश्न 2, समाजाने शाळेला मदत केली नाही तर? उत्तर, समाजाने शाळेला मदत केली नाही तर 1. शाळा विद्यार्थ्यांना आवश्यक त्या सुविधा देऊ शकणार नाही. 2. त्यामुळे विद्यार्थ्यांची प्रगती होणार नाही. 3. शाळेच्या समस्या वाढत जातील. प्रश्न ई, सार्वजनिक सेवांचा जबाबदारीने वापर केला तर? उत्तर, सार्वजनिक सेवांचा जबाबदारीने वापर केला तर 1. त्या सुविधा खूप काळ देणे संस्थांना वा शासनाला शक्य होईल. 2. त्यांचा दर्जा चांगला राहील. 3. त्याच त्या गोष्टींवर खर्च होणार नाही, त्यामुळे लोकांना अधिक चांगली सेवा मिळू शकेल. धन्यवाद.